पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमात भंडारा जिल्ह्यासाठीची अभिमानास्पद गोष्ट जगासमोर आली, असे मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे यांनी व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आजच्या एकशे चौदाव्या मन की बात कार्यक्रमात भंडारा जिल्ह्यासाठीची अभिमानास्पद गोष्ट जगासमोर आली. विशेष म्हणजे आजचा हा मन की बात कार्यक्रम दहा वर्षांचा झाला आहे. तर मेक इन इंडिया उपक्रमाला दहा वर्षे पूर्ण झाली आहेत. आजच्या कार्यक्रमात भंडारा जिल्ह्यातील टसर रेशमाचा मोदीजींनी उल्लेख केला. मी यासाठी भंडारा जिल्ह्यातील नागरिक आणि भाजप भंडारा जिल्हाध्यक्ष या नात्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार मानतो, असे यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे हे म्हणाले. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी अकरा ते दुपारी बारा वाजता दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या उपक्रमाअंतर्गत एकशे चौदावा भाग पार पडला. वोकल फॉर लोकलचा फायदा भंडारा जिल्ह्यात प्रत्ययाला येतोय. स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यामुळे देशातील लोकांना कसे फायदे होतात, हे या उदाहरणातून समजून घेता येईल. महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यात वस्त्रांच्या जुन्या परंपरा आहेत. भंडारा टसर रेशमासाठी प्रसिद्ध आहे. लूम रेशम डिझाईन, रंग आणि ताकद यासाठी ते ओळखले जाते. भंडारामधील काही भागात पन्नासपेक्षा अधिक बचत गट याचे संरक्षण करण्याच्या कामात गुंतलेले आहेत. यात महिलांची मोठी भागीदारी आहे. ते वेगात लोकप्रिय होत आहे आणि स्थानिक समुदायांना सशक्त करत आहे. हाच मेक इन इंडियाचा आत्मा आहे, असे यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले.
लोकल प्रोडक्ट को बढ़ावा देने से देश के लोगों को किस तरह से फायदा होता है, इसे एक उदाहरण से समझा जा सकता है। महाराष्ट्र के भंडारा जिले में टेक्सटाइल की एक पुरानी परंपरा है, भंडारा टसर सिल्क हैंडलूम। टसर सिल्क अपने डिजाइन, रंग और मजबूती के लिए जानी जाती है। भंडारा के कुछ हिस्सों में पचास से भी अधिक सेल्फ हेल्प ग्रुप इसे संरक्षित करने का काम में जुटे हैं। इनमें महिलाओं की बहुत बड़ी भागीदारी है। यह सिल्क तेजी से लोकप्रिय हो रही है और स्थानीय समुदायों को सशक्त बना रही है और यही तो मेक इन इंडिया की स्पिरिट है।